मी आता संध्याकाळी डायरेक्टली व्हिडिओ शूट करायला घेतला होता. मग मी संध्याकाळी फ्रेश वगैरे झाले आणि देवपूजा करत होते. तर मग मी ते दिवा लावून घेतला आणि कापूर वगैरे जाळून घेतला. तोपर्यंत हे पण आले होते ऑफिसवरून. मग यांनी येताना दूध वगैरे आणलं. तर मग ते दूध आणलं की लगेच तापून वगैरे ठेवायचं, म्हणजे लवकर खराब होत नाही मग. आणि मी संध्याकाळी दूध आणते म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत यूज करता येईल. मग मी ते दूध वगैरे आणलेलं तापून घेतलं आणि लगेचच मी चहा करायला घेत होते. मग मी इथे चहा वगैरे बनवत होते आणि ते पण इथेच बसलेले, म्हणजे आमचं गप्पा वगैरे चालू होत्या सोबतच, दिवसभर काय झालं काय नाही असं चालू असतं आमचं. तर मग मी इथे चहा वगैरे ठेवत होते. आणि तसंच मला आज ना पेस्ट्री खायची इच्छा झालेली. तर मग मी यांना सांगितलं होतं की मला पेस्ट्री खायची. मग मला हे तर काही बाहेर नेऊ शकत नव्हतं, मग त्याच्यामुळे त्यांनी मला घरीच पेस्ट्री आणून दिली आणि मी तीच टेस्ट करून बघत होती तर कशी कशी आहे काय. तर यांनी मॉन्जिनीसची पेस्ट्री आणली होती, तर छान होती. मग मी थोडीशी टेस्ट केली आणि म्हटलं नंतर जेवण वगैरे झालं की घेऊ. मी इथे चहा वगैरे झाला आणि लगेच चहा पण घेऊन घेतला. आणि मग म्हटलं पोळ्या तर मी करून घेते आधीच, म्हणजे हे यायच्या आधी, म्हणजे लवकर वगैरे होऊन जाईल आणि जास्त वेळ बसता येईल आणि आराम पण भेटेल. मग मी ते लगेच ते आल्यानंतर चहा वगैरे झाला आणि लगेच भाजी करून घेतली. तर मी आज उकडलेल्या बटाट्याची भाजी करणार होते. तर मी ते कांदा वगैरे परतून वगैरे घेतला आणि बटाटे तर मी आधीच उकडून घेतलेले होते. मग मी ते भाजी वगैरे करून घेतली आणि लगेच जेवायला घेतलं. म्हणजे कसं लवकर लवकर आवरलं की मग उशीर पण होत नाही आणि आराम पण करायला भेटतो. तर मग मी असं पटपट सगळं आवरून घेतलं आणि लगेच जेवायला घेत होते. तर आता आमच्या दोघांचं कसं आहे माहिती आहे का, की मला विदाऊट शेंगदाण्याची भाजी आवडते. म्हणजे मोस्टली मला काही भाज्यांमध्ये शेंगदाणे आवडतच नाही आणि यांना शेंगदाणे लागतात प्रत्येक भाजीमध्ये. तर मग मी यांना मला आधी बिना शेंगदाण्याची भाजी काढून घेतली आणि यांच्यासाठी शेंगदाणे टाकून भाजी केली. तर असं गेला माझा आजचा दिवस. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.